सध्या स्टार प्रवाह ही वाहिनी महाराष्ट्राची नंबर वन वाहिनी म्हणून ओळखली जाते. स्टार प्रवाह वाहिनीवरील प्रत्येकच मालिका हिट होते. या मालिकेंचा टी आर पी इतर चॅनलवरील मालिकांपेक्षा हायेस्ट असतो. पण जर स्टार प्रवाहवरील या मालिकांमध्ये तात्या विंचूचे नाव आले तर तर त्या मालिकेचे नाव काय असेल आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहेत. तर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि मनोरंजन विश्वातील घडामोडी जाणून घेण्यासाठी आपल्या Filmy uchapati या चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. चला तर मग जाणून घेऊया. जर तात्या विंचूंचे नाव या स्टार प्रवाहाच्या मालिकांमध्ये असते तर ते काय असते, चला तर मग जाणून घेऊया. लग्नानंतर होईलच प्रेम या मालिकेचे नाव आपण पाहूया. लग्नानंतर होईलच तात्या विंचू. रंग माझा वेगळाचे नाव रंग तात्याचा वेगळा. तात्या विंचू झाला हो. स्वाभिमान शोध तात्या विंचूचा. तात्या आणि विंचू रिटायर होत आहेत. तुही रे माझा तात्या विंचू. तात्या विंचूच्या पावलांनी. तात्या विंचू कुठे काय करतो? घरोघरी तात्या विंचूच्या चुली. थोडा तात्या आणि थोडा विंचू. विंचू तर मग तात्या विंचू म्हणजे नक्की काय असतं? अशा गमतीशीर मालिकेंची नावे आपण पाहिली. तात्या विंचू मराठी मालिकेत असता तर मालिकेंची नावे अशी असती. अजून ज्या काही मालिका राहिलेल्या आहेत त्यांची नावे आम्हाला कमेंट सेक्शनद्वारे नक्की कळवा आणि यापैकी तुमची आवडती मालिका कोणती हे देखील कमेंट करून नक्की कळवा. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट करा. धन्यवाद.